नमस्कार मंडळी, welcome back to my channel. Me doctor Smita. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या आरोग्यासंदर्भातला एक खूप महत्त्वाचा विषय समजून घेणार आहोत आणि तो म्हणजे पाणी कमी पिणं. तुम्हीही जर पाणी कमी पित असाल तर आजचा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे. आपण आपल्या चांगल्या आरोग्यासाठी पाणी पुरेशा प्रमाणात पित राहायला हवं. डॉक्टरसुद्धा आपल्याला पुरेशा प्रमाणात पाणी पित राहण्याचा सल्ला वारंवार देत असतात, पण तरीसुद्धा बऱ्याच वेळेला काही वेगवेगळ्या कारणांमुळं बऱ्याच लोकांना पुरेशा प्रमाणात पाणी पिणं जमत नाही आणि अशा वेळेला आपल्या आरोग्याच्या अनेक वेगवेगळ्या समस्या त्यामुळं निर्माण होत असतात. पण या समस्या इतक्या कॉमन असतात की या डिहायड्रेशनमुळंच होत आहेत हे सुद्धा बऱ्याच वेळेला लक्षात येत नाही. म्हणूनच आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाणी कमी पिल्यामुळं आपल्या आरोग्याला कुठले कुठले त्रास निर्माण होण्याची शक्यता असते हे समजून घेणार आहोत. पाणी कमी पिल्यामुळं लगेचच आपल्याला दिसणारे त्रास कुठले आहेत, म्हणजे समजा एखाद्या दिवशी तुमचं पाणी कमी पिणं झालं तर त्या दिवशी त्या दिवसापुरते दिसणारे सिम्पटम्स कुठले कुठले असतात आणि दीर्घकाळापर्यंत जर पाणी कमी पिण्याची तुमची सवय असेल तर अशा वेळेला आपल्या शरीरामध्ये कुठले कुठले बदल आपल्याला दिसतात, कुठले कुठले त्रास आपल्याला जाणवू शकतात, या दोन्ही गोष्टी आपण आजच्या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. त्याचबरोबर आपल्या शरीराची दिवसभराची पाण्याची गरज नेमकी किती असते हे कसं शोधून काढायचं हे सुद्धा पाहणार आहोत. नेहमीप्रमाणे या सगळ्या गोष्टी आपण सायंटिफिक वेमध्ये समजून घेणार आहोत, त्यामुळे नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. चला तर मग सुरुवात करूयात आपण आजच्या व्हिडिओला. सगळ्यात पहिली महत्त्वाची गोष्ट जी आपण लक्षात ठेवायला हवी ती म्हणजे आपल्या शरीराचा बहुतांशी भाग हा पाण्याने बनलेला आहे. आपल्या शरीरामध्ये होणाऱ्या वेगवेगळ्या जैव रासायनिक प्रक्रियांचं माध्यम म्हणून पाणी काम करत असतं. पाणी आपल्या शरीरामध्ये साठवून ठेवलं जात नाही, म्हणूनच दर दिवशी ते योग्य प्रमाणात आपल्या शरीराला मिळत राहणं हे खूप गरजेचं असतं. dehyadration म्हणजेच पाणी कमी पिल्यामुळं लगेचच्या काळामध्ये आपल्याला दिसणारे सिम्पटम्स कुठले आहेत, म्हणजे एखाद दिवशीचा किंवा एखाद दोन दिवशी जर तुमचं पाणी कमी पिणं झालं तर त्यामुळं आपल्या शरीरामध्ये कुठले कुठले बदल आपल्याला दिसतात, यामधली काही लक्षणं म्हणजे खूप डार्क पिवळा रंग असणारी युरिनचा म्हणजेच लघवीचा रंग गडद पिवळा असणं, त्याला एक प्रकारचा उग्र वास असणं, खूप कमी वेळेला युरिन पास करायला जावं लागणं. अर्थातच अशा वेळेला शरीरामध्ये पाण्याचं प्रमाण मुळातच कमी असतं, त्यामुळं युरिनचं जे प्रमाण आहे, युरिनचा जो आउटपुट आहे तो सुद्धा कमी होतो. खूप कमी वेळेला युरिन पास करायला जावं लागणं.
घसा, ओठ किंवा आपली ओरल कॅव्हिटी ही ड्राय होणं, घसा कोरडा होणं, तहान लागल्याची जाणीव होणं, डोकं हलकं होणं, गरगरल्यासारखं होणं, लॅक ऑफ एनर्जी म्हणजेच थकल्यासारखं होणं, थकवा जाणवणं, अंगात जीव नसल्यासारखं सेन्सेशन येणं. आणि सगळ्यात महत्त्वाचं सिम्पटम जे आपल्याला dehydrationमुळं दिसून येतं ते म्हणजे हेडेक्स. सिव्हिअर हेडेक्स बऱ्याच लोकांना dehydrationमुळं जाणवत असतात. खूप दीर्घकाळापासून पाणी कमी पिण्याची जर तुमची सवय असेल तर अशा वेळेला सुद्धा आपल्या शरीरामध्ये खूप वेगवेगळे बदल, खूप वेगवेगळे त्रास निर्माण होण्याची शक्यता असते आणि त्यामधल्याच काही गोष्टींबद्दल आता बोलूयात. नंबर 1, सगळ्यात पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे किडनी स्टोन्स तयार होणं. किडनी स्टोन्स म्हणजेच मुतखडे जे आहेत ते निर्माण होण्यामागचं महत्त्वाचं कारण म्हणजे पाणी कमी पिण्याची सवय. ज्यावेळेला एखादी व्यक्ती पाणी कमी पित असते त्यावेळेला युरिन कॉन्सन्ट्रेटेड होत असते, म्हणजे युरिन कडक होत असते आणि त्यामध्ये कॅल्शियम आणि ऑक्झलेटसारखे जे मिनरल्स आहेत त्याचं प्रमाण वाढत असतं. खडे ज्यापासून बनतात असे प्रमुख घटक आहेत त्यातले primary components of kidney stones असं ज्यांना म्हणू शकतो. हे जे मिनरल्स आहेत हे क्रिस्टलाइज होत जातात, त्याचे थर बनत जातात आणि अशा प्रकारे किडनी स्टोन्स तयार होत जातात. नंबर 2, दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे मेटाबॉलिझम आपलं स्लो होणं, चयापचयाची क्रिया सुरळीतपणे पार पडत नाही आणि या गोष्टीचा डायरेक्ट इफेक्ट म्हणजे वेट गेन. ज्या वेळेला आपलं मेटाबॉलिझम इम्पेअर्ड होतं त्यावेळेला आपलं वजन हळूहळू हळूहळू वाढत जात असतं. पाणी आपला बेसिक मेटाबॉलिक रेट वाढवत असतं, आपलं मेटाबॉलिझम फास्ट करत असतं, स्पीडअप करत असतं आणि त्यामुळं फॅट बर्निंगचे जी प्रोसेस आहे आपल्या शरीरामध्ये तीसुद्धा वाढत असते आणि पाणी कमी पिल्यामुळं आपल्या शरीरातले फॅट आणि टॉक्झिन्स वाढत जाण्याचा धोका असतो, ज्यामुळं वेट गेन होण्याचे चान्सेससुद्धा खूप जास्त वाढत असतात. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे पाणी ज्या वेळेला आपण कमी पित असतो अशा वेळेला आपले फूड क्रेविंग्स वाढत असतात. आपल्याला सारखी सारखी पुन्हा पुन्हा भूक लागत असते आणि भूक लागल्यानंतर अननेसेसरी गरज नसतानासुद्धा आपण कॅलरीजचा इंटेक करत राहत असतो. पाणी हे एक झिरो कॅलरी फूड आहे. पाणी ज्या वेळेला आपण पितो त्यावेळेला आपल्याला त्यातून 0 कॅलरीज मिळतात. आपलं पोट भरलेलं राहतं आणि आपला अननेसेसरी फूड इंटेक त्यामुळं कमी होत असतो. त्यामुळं खूप आम्ही प्रयत्न करतो पण आमचा वेट लॉस होत नाही, फॅट लॉस होत नाही, अशी ज्या ज्या लोकांची तक्रार असते त्यांनी आपला दररोजचा पाण्याचा इंटेक तपासून पाहणं हे खूप गरजेचं आहे. आता पाहूयात नंबर 3 आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट.
पाणी कमी पिल्यामुळं बॅड ब्रेथ म्हणजेच तोंडातून दुर्गंधी येण्याचा त्रास निर्माण होण्याची, वाढण्याची शक्यता असते. आता हे कसं काय होऊ शकतं? तर आपल्या तोंडामध्ये जी लाळ असते म्हणजेच सलायव्हा जी असते ती एक नॅचरल क्लिन्झर असते आणि ज्या वेळेला आपण डिहायड्रेटेड असतो अशा वेळेला शरीरामध्ये पाण्याचं प्रमाण कमी असल्यामुळं लाळ पुरेशा प्रमाणात तयार होत नाही. ही लाळ तोंडातून येणाऱ्या वासासाठी जबाबदार असणाऱ्या बॅक्टेरियांना नियंत्रणात ठेवण्याचं काम करत असते आणि ज्या वेळेला आपण पाणी कमी प्रमाणात पितो त्यावेळेला लाळ पुरेशा प्रमाणात तयार होत नाही, त्यामुळं तिथे असणारे हे बॅक्टेरिया वाढीला लागतात, मल्टिप्लाय होतात आणि त्यामुळं तोंडातून दुर्गंधी यायला सुरुवात होते, वास यायला सुरुवात होते, त्याचं प्रमाण वाढतं. आता पाहूयात नंबर 4 आणि चौथा महत्त्वाचा त्रास आणि तो म्हणजे हार्ड स्टूल्स, कॉन्स्टिपेशन म्हणजेच बद्धकोष्ठतेचा त्रास निर्माण होणं. ज्या वेळेला शरीरामध्ये पाण्याची कमतरता निर्माण होते त्यावेळेला आपल्या लार्ज इंटेस्टाईनमधून बाहेर जाणारे जे वेस्ट प्रोडक्ट्स आहेत, नकोसे असणारे वेस्ट प्रोडक्ट्स जे आहेत त्यामधून आपलं शरीर पाणी ॲब्झॉर्ब करायला लागतं. त्यामुळं स्टूल्स हार्ड व्हायला लागतात, म्हणजेच घट्ट दगडासारखं शौचाला होणं ही समस्या निर्माण व्हायला लागते. आतड्यांच्या हालचालीसुद्धा मंदावलेल्या असतात. बऱ्याचदा हार्ड स्टूल्सचा त्रास असणं किंवा कॉन्स्टिपेशन, बद्धकोष्ठतेचा त्रास असणं यामागं पाणी कमी पिण्याची सवयसुद्धा कारणीभूत असते. आता पाहूयात नंबर 5 आणि पाचवी महत्त्वाची गोष्ट आणि ती म्हणजे दीर्घकाळापासून पाणी कमी पिण्याची सवय ज्या लोकांना असते त्यांना त्वचेचे वेगवेगळे प्रॉब्लेम्स निर्माण होण्याची शक्यता असते. म्हणजे नेमकं काय, तर रुक्ष कोरडी त्वचा म्हणजे निस्तेज दिसणारी त्वचा किंवा लेस प्लम्प आणि लेस इलॅस्टिसिटी, कमी लवचिकता असणारी त्वचा, त्वचेवरचे ओठावरचे पापुद्रे निघणं, ओठ उलणं यासारखे त्राससुद्धा आपल्याला यासोबत दिसू शकत असतात. आता याचं कारण काय आहे, तर dehydrationमुळं आपल्या त्वचेचे बॅरियर फंक्शन्स डिस्टर्ब होतात आणि डिहायड्रेटेड बॉडी म्हणजे आपलं शरीर ज्यामध्ये पाण्याची कमतरता निर्माण झालेली आहे अशा वेळेला आपल्या त्वचेकडून सुद्धा पाणी खेचून घेत असतं, तिथला ओलावा खेचून घेत असतं. त्यामुळं आपली त्वचा मॉइस्ट राहावी, ओलसर, तुकतुकीत आणि ग्लोईंग दिसावी असं जर तुम्हाला वाटत असेल तर पाण्याचं प्रमाण व्यवस्थित असणं आपल्या शरीरात अशा वेळेला खूप गरजेचं असतं. आता पाहूयात नंबर 6 आणि सहावी महत्त्वाची गोष्ट आणि ती म्हणजे उष्णतेचे काही ना काही आजार निर्माण होण्याची शक्यता असते. हीट आपल्या शरीरातली वाढत जाण्याची शक्यता असते, कारण पाणी हे आपल्या शरीरामध्ये ओलावा निर्माण करत असतं. आपल्या शरीराचं टेम्परेचर बॅलन्स करण्यामध्ये त्याचा खूप महत्त्वाचा रोल असतो. dehydrationमुळं आपलं नॅचरल कूलिंग मॅकॅनिझम इम्पेअर्ड होतं, डिस्टर्ब होतं आणि त्यामुळं उष्णतेचे काही ना काही आजार निर्माण होण्याची दाट शक्यता असते. आता पाहूयात नंबर 7 आणि सातवी महत्त्वाची गोष्ट आणि ती म्हणजे सांध्यांचे काही ना काही त्रास निर्माण होणं किंवा जर सांध्यांचे त्रास असतील तुम्हाला आधीपासून तर ते वाढण्याची सुद्धा शक्यता असते. याचं कारण म्हणजे आपल्या सांध्यांमध्ये स्निग्ध द्रव्यांसोबत पाणीसुद्धा वंगण म्हणून काम करत असतं आणि ज्यावेळेला आपल्या शरीरामध्ये पाण्याची कमतरता निर्माण होत असते त्यावेळेला तिथे असणाऱ्या पाण्याच्या प्रमाणावरती सुद्धा त्याचा परिणाम होत असतो. अशा वेळेला इन्क्रीज्ड फ्रिक्शन आपल्याला तिथे दिसून येतं, म्हणजेच घर्षण सांध्यांमध्ये जे होत असतं त्याचं प्रमाण आपल्याला वाढलेलं दिसतं. कार्टिलेजेस डॅमेज होण्याची शक्यता असतात किंवा सांध्यांमध्ये स्टिफनेस निर्माण होण्याचे चान्सेससुद्धा वाढत असतात. आता पाहूयात नंबर 8 आणि आठवी महत्त्वाची गोष्ट, आणि ती म्हणजे UTI म्हणजेच मूत्रमार्गाचे इन्फेक्शन्स होण्याचे चान्सेस वाढत असतात. Dark, cloudy, foul smelling urine किंवा त्या ठिकाणी इचिंग होणं, बर्निंग होणं किंवा पेन्स होणं, मूत्रमार्गामध्ये दाह निर्माण होणं यासारख्या गोष्टी मूत्रमार्गाचे इन्फेक्शन्स असण्याचे संकेत असतात. अर्थात पाणी कमी पिल्यामुळं हे इन्फेक्शन्स होत नाहीत, पण ते असतील तर वाढण्याची शक्यता मात्र खूप जास्त वाढत असते. आणि UTIमध्ये म्हणजेच युरिनरी ट्रॅक्ट इन्फेक्शन्स असताना बॅक्टेरियल ग्रोथमध्ये कॉन्ट्रीब्यूट करणारा महत्त्वाचा फॅक्टर म्हणजे dehyadration, pani Kami pine. त्यामुळं जर तुम्हाला मूत्रमार्गाचे काही आजार असतील तर पाण्याचं प्रमाण तुमचं व्यवस्थित आहे हे एकदा तपासून पाहायला हवं. आता पाहूयात नंबर 9 आणि नववी महत्त्वाची गोष्ट, आणि ती म्हणजे लो ब्लड व्हॉल्यूम. ज्यावेळेला आपण पाणी कमी पितो अशा वेळेला O2 levels कमी होतात आणि ब्लड प्रेशर ड्रॉप होण्याची शक्यता असते. रक्ताचं एकूण प्रमाण कमी होतं आणि ब्लड पंप करण्यासाठी आपल्या हृदयाला जास्त मेहनत घ्यावी लागते, त्यामुळं श्वासाची गती वाढते, हृदयाच्या ठोक्यांचं प्रमाण कमी जास्त होत असतं, रक्तदाबाची समस्यासुद्धा निर्माण होण्याची शक्यता असते. आता पाहूयात last but not the least number 10, दहावी महत्त्वाची गोष्ट, आणि ती म्हणजे इलेक्ट्रोलाइट इम्बॅलन्स शरीरामध्ये निर्माण होतो आणि त्यामुळं मसल क्रॅम्प्स किंवा स्पाझम्ससुद्धा आपल्याला त्यामुळे दिसून येतात किंवा इनव्हॉलंटरी मसल्स कॉन्ट्रॅक्शन आपल्याला दिसून येतात. इरेग्युलर हार्टबीटसुद्धा निर्माण होण्याची शक्यता असते. आता आपण पाहूयात आपल्या शरीराची दिवसभराची पाण्याची गरज किती हे आपण कसं ठरवायचं. त्यासाठीची एक सोपी साधी ट्रिक मी तुम्हाला सांगणार आहे. आपल्या शरीराच्या प्रत्येक 20 किलो मागे आपल्याला अंदाजे 1 लिटर इतक्या पाण्याची गरज असते. म्हणजे जर समजा तुमचं वजन 60 किलो असेल तर तुम्हाला कमीत कमी 3 लिटर होईल इतकं पाणी दिवसभरामध्ये पिणं हे गरजेचं आहे. याप्रमाणे जर पाण्याचा इंटेक आपण ठेवत गेलो तर आपल्या आरोग्याच्या अनेक समस्या आपल्याला टाळता येतील. सो नक्की या सगळ्या गोष्टी करून पहा. तुम्हाला त्याचे कसे रिझल्ट्स मिळाले हे सुद्धा मला खाली कमेंट करून कळवा.
So that's all for today. I hope हा व्हिडिओ तुम्हाला हेल्पफुल ठरला असेल. यासारखेच वेगवेगळ्या विषयांवरचे व्हिडिओज घेऊन मी दर आठवड्याला येत असते. ही सगळी माहिती मी सायंटिफिक वेमध्ये तुमच्यासमोर ठेवत असते. त्यामुळे जर तुम्हाला अशा वेगवेगळ्या विषयांमध्ये इंटरेस्ट असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनल सबस्क्राईब केलं असेल तर खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून मी व्हिडिओ अपलोड केल्यानंतर तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळेल आणि तुमचा कुठलाही व्हिडिओ मिस होणार नाही. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. So thank you very much. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.